नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून आपली डिमांड मी आज पूर्ण करतो आहे. डॉक्टर अर्चनाताई शैलेशजी पाटील चाकूरकर यांचा भारतीय जनता पार्टीतला प्रवेश हा महाराष्ट्रच नव्हे तर देशात चर्चेचा विषय झाला आणि अख्ख्या लातूरच नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्या प्रवेशाच्या त्या सकाळची जी का अकराची वेळ होती त्या वेळेकडे होता. मी अनेकांना फोन लावले, अरे माझा फोन उचल, अरे थांब म्हणले ठेव, अर्चनाताईचा प्रवेश चालू आहे, आम्हाला प्रवेश पाहायचा आहे. ही क्रेज, ही उत्सुकता ही का निर्माण झाली? तर यामागचं एकच कारण आहे, पाटलांची सून आहे. आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर या देशाचे माजी लोकसभेचे सभापती, केंद्रीय गृहमंत्री आणि सोनियाजी गांधींचा आणि राजीव गांधींचा एक विश्वासू माणूस, इंदिरा गांधींचा विश्वासू माणूस म्हणून अख्खी हयात त्यांनी काँग्रेसच्या सेवेसाठी वाहिली. काँग्रेसचा विचार, एक निष्कलंक चारित्र्य आणि एक रुबाबदार व्यक्तिमत्व आणि अजात शत्रू व्यक्तिमत्व. म्हणजे अटलजी सुद्धा जर आमच्या शिवराज पाटलांना भेटले तर क्या पटेलजी मैं आज भाषण दे के आया आपके लातूर में म्हणायचे. म्हणजे एवढं प्रेम, एवढा आदर, एवढा जिव्हाळा शिवराज पाटलांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये घडवलेला आहे. आणि आजची ही ताईंची मुलाखत ही राजकीय नाही हा, ताईंच्या जीवनाचा जीवनपट उलगडणारे हे दहा ते पंधरा मिनिट आपली मुलाखत आहे. रसिक प्रेक्षको, डॉक्टर अर्चनाताई पाटील, मी आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
नमस्कार रत्नाकरजी, तुमच्या सर्व नमस्कार रत्नाकरजी, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार.
ताईंच्या लग्नाचं शूटिंगसुद्धा मी केलं आहे बरं. <laughs> हा योगायोग आहे. आणि त्यावेळेस एक चाळीस वर्षापूर्वी मला वाटलं नाही की या नवरीचं मला पुन्हा नेता म्हणून शूटिंग आणि बोलायची संधी येणार आहे. हा योगायोग आहे, योगायोगाच्या गोष्टी आहेत. पण ताई, आपला भारतीय जनता पार्टीतला प्रवेश हे लातूरच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा प्रवेश ठरणार आहे असं जाणकार सांगतायत. आता खरं म्हणजे आपण काँग्रेसच्या संस्कृतीत वाढलेले आहेत. शिवराज पाटलांची हयात काँग्रेसमध्ये गेलेली आहे. मग अचानक आपण भाजप जाण्याचा निश्चय कसा घेतला?
रत्नाकरजी, हा प्रवास अचानक घडलेला नाही आहे. माननीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं, त्यांनी जो एक माझ्या प्रवेशाच्या वेळी जे भाषण झालं त्यांनी त्यात सांगितलं की हा प्रवास हा सात वर्षापासून चालू होता.
भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा अशी बऱ्याच जणांची इच्छा होती. अनेकांनी त्यासाठी माझ्यावर काम केलं, त्याच्यासाठी प्रयत्न झाला. पण मलाही आपण म्हणताय तसं आदरणीय चाकूरकर साहेबांची साठ वर्षाची जी कारकीर्द होती ती मागे सोडून एका मुलीचं लग्न ठरतानाची जशी हुरहुर असते तसंच होतं की हे एवढं सगळं मागे टाकून आपण नवीन एका प्रवासाला जातोय. पण कालांतराने काही गोष्टी घडत असतात आणि मग आपण तो निर्णय घेतो.
सुनबाईंनी सासऱ्यांना विचारलं का?
मी उदगीरची मुलगी आहे, ग्रामीण भागात वाढलेली मुलगी आहे. मी घराबाहेर पडताना आजसुद्धा साहेबांना न सांगता दाराबाहेर पडत नाही. एवढा मोठा आयुष्याचा निर्णय मी त्यांना न घेता करेन असं मला जे ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती की मी साहेबांना न विचारता काहीच करत नाही.
आणि हीच आपली लातूरकडली संस्कृती, ही मराठवाड्याची संस्कृती, माता गृहिणींची संस्कृती आहे. रसिक प्रेक्षक हो, मग आता मला सांगा, अमित देशमुख साहेब तर शिवराज पाटलांचे फोटो लावतायत, त्यांच्या नावावर मतं मागतायत. आपण डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया. मग आता मला सांगा, तुम्ही तर सांगितलं मी पाटील साहेबांना विचारूनच भाजपत प्रवेश केला, म्हणजे पाटील साहेबांची मूकसंमती होती का?
नाही, घरच्यांना मूकसंमती द्यायचा प्रश्न नसतो ना. रोज त्याच्यावर चर्चा होते, त्याच्या चांगल्या आणि वाईट पैलूंचा अभ्यास केला जातो. एक तटस्थपणे आम्ही सर्वांनी कुटुंब म्हणून त्याच्यावर विचार केला. पक्षाच्या लेवलवर साहेबांचं जे मत आहे ते असणारच आहे, पण एका मुलीसाठी, सुनेसाठी जे मत असणार आहे ते वेगळं असू शकतं.
पण ते आता चर्चा अशी सुरू झालेली की कदाचित आपण विधानसभेचे उमेदवार असतात.
आणि माझ्यासाठी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते जे काही मला आदेश देतील त्याचं मी पालन करेन. चर्चा ही होणारच, कारण माझा प्रवेश हा साधासुद्धा नव्हता. आदरणीय चाकूरकर साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत. गेली साठ वर्ष जेव्हा काँग्रेस सत्तेत नव्हती तेव्हाही लोकसभेचे उपनेते म्हणून त्यांना लाल दिव्याची गाडी होती, म्हणजे राज राजीव गांधींना नव्हती तेव्हा साहेबांना लाल दिव्याची गाडी होती. तर म्हणजे ह्याचा अर्थ माझ्या प्रवेशाची चर्चा तर होणारच, असं होऊ शकत नाही की चर्चा होणार नाही. पण पुढे येतं काय काळाच्या ह्याच्यात काय घडले
अमित देशमुख घाबरलेले जरा, म्हणजे हां थोडंसं घाबरलेले आहेत की त्यांना कुठंतरी असं वाटतं की आता अर्चनाताई आपल्यासमोर येणार आहेत.
नाही मला नाही वाटत.
बरं ताई, मला एक सांगा, तुम्हाला काही कमिटमेंट केलेली आहे का? म्हणजे तुम्ही प्रवेश केल्यानंतर आम्ही तुम्हाला अमुक पद देऊ, तमुक पद देऊ.
राजकारणात व्यापार आणि व्यवसाय करायचा नाही हा आदरणीय चाकूरकर साहेबांचा आम्हाला धडा आहे आणि ती शिक्षण घेऊनच माझी आणि बी जे पीमधल्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली. मी कसलीही मागणी त्यांच्याकडे केलेली नाही आहे आणि त्यांच्याकडून मला शब्दाची अपेक्षा पण नव्हती. त्यांनीसुद्धा साहेबांच्या नावाचा जो ग्रेस आहे, साहेबांच्या नावाचं जे एक वलय आहे त्याला अनुसरूनच मला वागणूक दिलेली आहे आणि त्यामुळं देवाणघेवाणीचा विषय.
आणि म्हणूनच ताई, काल आपल्या इथं आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, अशोकरावजी चव्हाण साहेब, ही सगळी मंडळी काल चहा पाण्यासाठी आली आणि राजकारण्यांच्या भुवया उंचावल्या. अरे प्रवेश झाला आणि मुख्यमंत्री घरी, देशाचे नामवंत नेते घरी, महायुती, अख्खी महायुती देवघरवर. हा केवढा योग आहे. म्हणजे खरं तर देवसुद्धा वरून पाहत असेल, देवघरवर अख्खी महायुती.
आदरणीय चाकूरकर साहेबांचं हे वलय आहे, त्यांच्यावर असलेल्या सर्व पक्षीय लोकांचं प्रेम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेबांची उंचीच तेवढी आहे की मला त्याच्यासाठी काही फार प्रयत्न करावे लागत नाहीत. आदरणीय साहेबांच्या घरी चहाचं निमंत्रण सर्वांनी सहर्ष त्याला स्वीकारलं आणि आमच्या घरी येण्याची सर्वांनीच माझ्यावरती तो एक विश्वास दाखवला आणि घरी आले सगळेजण.
अर्चनाताई, मी ताकाला जर वाढं लपवत नाही, अमित देशमुखनी लिंगायत कार्ड खेळलं, मला जंगम डॉक्टर काळगे उभे केले. त्या दिवसापासून चर्चा सुरू झाली की लवकरच काहीतरी घडामोड होणार आहे आणि त्यांनी बरोबर तुम्हाला हेरलं आणि तुमचा प्रवेश केला. हेच खरं आहे का?
नाही रत्नाकरजी, मी तुम्हाला थोडंसं करेक्ट करेन ह्याच्यामध्ये की उमेदवारी हा नंतरचा स्टेप आहे. माझ्या प्रवेशाची चर्चा आणि प्रोसेस ही त्याच्या आधीची आहे. सात वर्ष, सात महिने, सात दिवस, सात आठवडे ही चर्चा चालूच होती, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि आदरणीय बसवराज पाटलांचा जेव्हा प्रवेश झाला त्यावेळी माझ्या लेकीचं लग्न असल्यामुळं माझी वैयक्तिक जिम्मेदारी पार पाडूनच मग आपण राजकीय जीवनात यावं आणि म्हणून मला थोडासा उशीर झाला. मधल्या काळात सगळ्यांना हे लक्षात आलं की आज बसवराजजी आलेत म्हणजे कालांतराने ताई येणारच आहेत आणि त्याच्यामुळं काळगे साहेब आपले उमेदवार ठरले असं जाणकारांना वाटतंय.
लोक असं म्हणतात की शिवराज पाटील साहेबांनी अगोदर बसवराजजींना सांगितले की तुम्ही आधी पुढे जा, सगळं स्पीच पीच तयार करा आणि मग बॅटिंगला अर्चनाताई येतील.
नाही नाही, तो तो अगदी सहज योगायोग नाही नाही सहज योगायोग नाही नाही पाटील साहेबांनी त्यांच्या मुलीमध्ये आणि बसवराजजींमध्ये फरक नाही केला. फक्त वैयक्तिक अडचणीमुळं वैयक्तिक अडचणीमुळं मला वेळ लागला, बस एवढंच.
मानसपुत्र आहेत.
एकच महिन्याचा उशीर झाला, जास्त पण नाही झाला.
पण ताई, मला वाटतं हे जर वीस वर्षापूर्वी घडलं असतं तर आज चित्र वेगळं असलं असतं.
राजकारणात जर तरला काही महत्त्व नसतं, पण मला वाटतं की जहाँ से शुरू वहीं सुरुवात है. चल बघू.
पण यापूर्वी सुद्धा ऑफर आल्या होत्या आपल्याला.
अगदी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता माझा प्रवेश चोवीस.
कदाचित आता पुन्हा पंच्याण्णवची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. आणि अख्खं लातूरकर आता विधानसभे आता झालं दोन चार महिन्यावर निवडणुका येणार आहेत आता, आणि आता संपूर्ण लक्ष आता एक अर्चनाताईकड भाजपचा उमेदवार म्हणून लातूरकर पाहत आहेत. अजून पक्ष पाहतोय का पाटील परिवार पाहतोय हे आम्हाला माहिती नाही, पण लातूरकर पाहतोय, ही प्रचंड उत्सुकता आहे. तर ही तुम्ही पूर्ण करणार?
लातूरकरांच्या सेवेत साहेबांची अख्खं आयुष्य गेलेलं आहे आणि तशी जर संधी आम्हाला परत पक्षाने दिली तर मला असं वाटतं की ती संधी स्वीकारण्याचं सर्वानुमते मी नक्कीच प्रयत्न करेन.
आपल्या प्रवेशाचा फायदा डॉक्टर म्हणजे डॉक्टर काळदेच्या विरोधात असलेले श्री शृंगारे, सुधाकररावजी शृंगारेंना होईल असं वाटतं तुम्हाला?
सुधाकर माझ्या प्रवेशाचा नक्कीच त्यांना फायदा होईल, कारण चाकूरकर साहेबांना मानणारा एक मोठा गट आहे. आज जरी कोणी ओपनली बोलत नसेल तरी पण साहेबांचा जो एक गट आहे तो सुप्तपणे शृंगारे साहेबांना नक्कीच सर्वजण आशीर्वाद देतील.
अर्चनाताई, मी राजकारण फार जवळून पाहिले पाटील साहेबाचं, आणि पाटील साहेबांचा पराभव हा जिव्हारी लागणारा होता लातूरकरांच्या, तसंच आपल्या परिवाराच्या असणारे. पण याच सोफ्यावर एके दिवशी शिवराज पाटील सकाळी सकाळी साडेसातला पेपर वाचत बसले होते. मी असा इथून आलो, म्हणलं नमस्कार सर, आणि मी सरांना म्हणालो की सर, आपल्या विरोधात देशमुख षडयंत्र करतायत, आपल्याला पाडण्याचा प्रयत्न करतायत. एस आर देशमुखांना वीस गाड्या काल निलंगा तालुक्यात पाठवल्यात, हे मी सांगितलं शिवराज पाटील साहेबांना. तर ते शिवराज पाटील माझ्यावर रागवले. म्हणजे त्यांचा स्वभाव बघा, मला म्हणाले काय बोलतात, ठीक आहे ते काय करतात आपण पाहूया, पण तुम्ही काय करतात, आपण काय करता, आपण मी निवडून येऊन काय करता, हा प्रश्न त्यांनी विचारला. ताई, माझा शब्द खरं झाला आणि शिवराज पाटलांचा पराभव झाला. आणि नंतर ज्यावेळेस आमची भेट झाली त्यावेळेस पाटील साहेब हसून मला म्हणाले, तुझं थोडं मी शांतपणे ऐकलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे एवढा असा संयमी त्यांचा स्वभाव. काय घरामध्ये वातावरण काय
दोन हजार चारबद्दल का चोवीसबद्दल?
नाही, आम्हाला तुमचा आम्हाला तुमचा जीवन प्रवास उलगडायचा आहे, आम्हाला याच्यातून राजकारण नाही करायचं, आम्हाला आम्हाला अर्चनाताई लोकांसमोर प्रेझेंट करायचं, बस बाकी काय.
<laughs> नाही, मला वाटतं की मी माझं लग्न होऊन आता तीस वर्ष झालेली आहेत आणि ह्या तीस वर्षात साहेबांची मुलगी म्हणून मला एक वडिलांसाठी जे काही करावं लागतं ती करण्याची देवानी मला ही संधी दिली, कारण चाकूरकर साहेबांच्यासारखे पिता असणं हे सौभाग्य आहे आणि ती मी संधी त्याचा योग्य हे करत साहेबांच्यासाठी जे जे म्हणून मला करता येत असेल ते मी करत राहील.
आम्ही सुनाला बोलतो, सुनेंना बोलतो, सासरे कधी बोलले?
मला समजला नाही प्रश्न.
म्हणजे आम्ही सुनांना रागवतो आमच्या, तसं तुमच्या सासऱ्यांनी कधी रागवलं?
मी आत्तापर्यंत तसं बोलले नाही म्हणजे मी पण काही चुकले नसेल असं आपण समजूया. <laughs> नाही, साहेबांचं
घरात घरात कसे असतात पाटील साहेब? घरात आम्ही राजकीय माहिती आहे आम्हाला, ते मितभाषी कमी बोलतात, घरात कसे असतात?
साहेब घरात अगदी जे वडील असतात, आजोबा असतात, म्हणजे अगदी सहज, घरात कधीच प्रेशर नसतं कशाचं.
घरात कधी राजकीय चर्चा?
रोज राजकीय चर्चा रोज होतात, त्याच्याशिवाय राजकीय माझ्याच घरात नाही, प्रत्येक राजकीय घराण्यात चर्चा होत असतील, पण त्या अशा न्यूट्रल असतात, व्यक्तिसापेक्ष कधीच चर्चा होत नाही.
हो, पण ज्यावेळेस मोदींचा विकास पाटील साहेब टी व्हीवर गेल्या दहा वर्षापासून पाहत असतील, तर त्यांना मोदीबद्दल काय वाटतं?
चाकूरकर साहेबांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये पण अनेक वेळा पत्रकारांना लातूरमध्येही सांगितलेलं आहे की मोदीजी राईट ट्रॅकवर आहेत, हे साहेबांचं वाक्य आहे. आणि ते त्यांचा त्यांचाही विकासाचा जो जी डेव्हलपमेंट आहे ते साहेब अगदी न्यूट्रली बघत असतात आणि त्याचं जिथे योग्य वाटेल तिथे अप्रिशिएट पण करतात, त्यांना पत्र लिहितात. संसद भवन जाऊन बघून आले साहेब, त्याच्या भूमिपूजनाला गेले. आणि साहेबांना दुर्दैवाने काँग्रेसमध्ये असताना काही लोकांना असं वाटायचं की साहेब आर एस एस धार्जिणे आहेत म्हणून, त्या आरोपाचाही साहेबांनी सामना केलेला आहे.
नाही नाही त्याला कारण असं आहे की त्याला कारण असं की पाटील साहेबांनी जेवढा काही खासदार फंड आहे तो जास्तीत जास्त विवेकानंद हॉस्पिटललाच दिला आणि विवेकानंद हॉस्पिटल हे आर एस एस काय असा समज लोकांचा झालेला आहे की आर एस एस दार्जिनी शिवराज पाटील.
म्हणजे दोन्हीकडूनही साहेबांना त्या विषयाला तोंड द्यावंच लागलं.
तोंड द्यावं लागलं. बरोबर.
पण साहेबांनी खासदार फंड आपण विचारला म्हणून तो प्रश्न की खासदार फंड विवेकानंद हॉस्पिटलला दिला. आम्हीही आमच्या आजूबाजूचे पाहुणे रावळे साहेबांना विचारायचे हा प्रश्न. साहेबांचं उत्तर त्याच्यावर असं होतं की जिथे विकासात्मक काम होतं, जिथे अनेक जात धर्म पात पक्ष सोडून लोकांची सेवा होते, अशा संस्थांना मदत केली पाहिजे. आणि त्या भावनेतून
साहेबांचा स्वभाव आम्ही ओळखतो की साहेब हे भ्रष्टाचार विरोधी आहेत, प्रचंड राग आहे त्यांना त्या बाबतीत, आणि म्हणूनच त्यांनी आर एस एसच्या जिथं जिथं काही चांगली कामं आहेत तिथं त्यांचा फंड देऊन विकासाच्या कामाला जिथं ज्या आपल्या फंडात काही भ्रष्टाचार होणार नाही याकडे शिवराज पाटील लक्ष दिलेलं आहे.
असं नाही, काँग्रेसच्याही अनेक संस्थांना दिलेलं आहे, इतर पक्षाच्याही, म्हणजे गोविंद केंद्रेंना सुद्धा साहेबांनी फंड दिला होता. म्हणजे भ्रष्टाचार वगैरे आता तो वेगळा मुद्दा आहे, पण साहेबांनी अनेक लोकांना त्यांचा खा
आता या निवडणुकीमध्ये प्रचाराला बाहेर पडलात आणि तुम्हाला जर विचारलं की आपल्याच समाजाचा एक माली जंगम उमेदवार उभा आहे, त्यांना तुम्ही का विरोध करताय ताई, आपल्या समाजाला प्रतिनिधित्व मिळू द्या, मग त्यावेळेस तुम्ही त्याचं काय उत्तर देणार?
मी समाजाला अजिबात विरोध करत नाहीये. हा मला वाटतं की प्रामाणिकपणा आणि सचोटी हा आदरणीय चाकूरकर साहेबांनी घालून दिलेला पायंडा आहे. आता मी जर भारतीय जनता पक्षाला मी ह्या ही नवीन धारणा स्वीकारली तर त्यांच्याशी मी अप्रामाणिकपणे वागणार नाही. मला जी दायित्व दिलं गेले मी ते पूर्ण करणार.
लोक विचारतायत की अर्चना पाटलांचं सामाजिक काम काय?
<laughs> सामाजिक काम मी उदगीरला हॉस्पिटल केलंच होतं तुम्हाला.
आपण डॉक्टर आहात
मी डॉक्टर आहे आणि मला कालांतराने मला संधी तरी द्या, मग बघू काय ते.
म्हणजे? हां बरोबर
मी काही बोललं तर त्याच्यावर उपचर्चा होणार आहे, त्यामुळे मी ते नक्कीच टाळेन आता बोलणं.
ताई. आता एक जरा मनातला प्रश्न विचारतो. सध्या लातूरमध्ये अजूनही फिफ्टी फिफ्टी चालू आहे, म्हणजे आज ट्रॅकवर पन्नास टक्के शृंगार आहेत, पन्नास टक्के काळगी आहेत. चार दिवसात काय होईल माहीत नाही. मोदींच्या सभेनं थोडा परिणाम झालेला आहे, पण आता भारतीय जनता पार्टीला चार दिवस हे फार महत्त्वाचे आहेत, अहोरात्र पडावं लागणार आहे, कारण ही सीट फार कमी मतांना लागणार आहे.
आणि जर याच्यात काही तुमच्या गटबाजीमध्ये गडबड झाली तर नक्की भाजपाला फटका बसणार. हे माझा हा गेल्या एक महिन्यातला अभ्यास आहे.
नाही, तुम्ही बोलताय ते सगळे लातूरमध्ये जे बुद्धिजीवी लोक आहेत त्यांची हीच भाषा आहे आपण जे बोलताय ते. पण मी ग्राउंडवर फिरते, मी बऱ्याच ठिकाणी पदयात्रा केल्यात, कॉर्नर सभा घेतल्यात, लोकांना वैयक्तिक भेटीगाठी घेतल्यात. अगदी छोट्यातल्या छोट्या व्यक्तीच्या घरी गेले, मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीच्या घरी गेले, मला ही अडचण जाणवली नाही. सामान्य मतदार हा मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास करतोय आणि तो मतदानासाठी उत्सुक आहे. बाकी पक्षाच्या लेवलवर ज्या गोष्टी घडत असतात त्या मला काही अडचणीच्या वाटत नाही आहेत. मतदारांमध्ये उत्सुकता आहे आणि भारी भरकम मतदान हे शृंगारे साहेबांच्याच पा हे पक्षाला होणार.
लोक मोदीकडे बघून मतदान करतायत, म्हणजे लोक देशाची निवडणूक आहे.
बरोबर आहे, लोकसभेची निवडणूक आहे, उमेदवार आपला तसा बेदाग आहे, चांगला आहे, भ्रष्टाचारी नाही आहे, तो सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे आणि खासदार म्हणून जे कामं करावी लागतात ते करण्यात ते यशस्वी झाले. शृंगारेंना जमलं काय नाही तर मार्केटिंग जमली नाही, ते तुमच्या माझ्यासारख्या लोकांना सांगण्यात कमी पडले असतील, कम्युनिकेशन स्किलमध्ये अडचण असू शकते, पण त्याचा अर्थ त्यांनी काम नाही केलं असं म्हणणं अयोग्य आहे.
ताई, मी तर म्हणतो वारंवार की जरी डॉक्टर काळगे डोळ्याचे डॉक्टर असले तर आमचे सुधाकरराव शृंगारे हे बांधकामातले डॉक्टर आहेत. कारण परवा शृंगारे साहेबांनी जवळ दीड तास माझी चर्चा झाली तर त्यांच्या सांगण्यात असं आलं की त्यांनी सचिन तेंडुलकरचं काम केलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या घराचं काम त्यांच्याकडे झालेलं आहे. मग मला सांगा, त्यांना अशिक्षित अज्ञानी म्हणण्यात काय अर्थ आहे? ज्या जो आज पाच हजार लोकांची पोट भरतो आहे, ज्यांचे ऑफिसेस मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी आज मोठ्या मोठ्या कामं त्यांचे, आज मोठा बिल्डर आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, जे आमच्या शृंगारेने कधी निधी देताना की हा या समाज तो समाज कधीच पाहिलेला नाही.
हा तर
राम रामाचा कार्यक्रम घेऊन जा पैसे, दलितांचा आंबेडकरांचा जयंती घेऊन जा पैसे, बौद्धाचा कार्यक्रम घेऊन जा पैसे, अण्णाभाऊ साठे जयंती घेऊन जा पैसे. म्हणजे असा हा दानशूर व्यक्तिमत्व. आणि एकीकडे तीनशे तीनशे रुपये डोळे तपासून गोळा करणारे हे डॉक्टर काळगे, हा फरक आहे. आणि डॉक्टर काळगेने नाही ताई, मी थोडंसं मुद्द्याला हात घालतोय की डॉक्टर
नाही तसा नाही नाही तसा तसा फरक आपल्याला म्हणता येणार नाही, कारण काळगे डॉक्टर त्यांच्या जागी त्यांचा व्यवसाय करतायत आणि शृंगारे साहेब त्यांच्या जागी त्यांचा व्यवसाय करतायत. दोघेही व्यावसायिक आहेत, एक जण बांधकामाचे व्यावसायिक आहेत, दुसरे मेडिकल व्यावसायिक आहेत. पण त्यांनी जे पाच वर्षात मागच्या काम केले ते मात्र उल्लेखनीय आहे आणि त्याच्यावरती आपण त्यांना रिपीट, कारण भारतीय जनता पक्षाच्या पहिल्या यादीत त्यांचं नाव आले. आदरणीय मोदी साहेबांचा विश्वास असल्याशिवाय नाव येणार नाही. त्यांच्याकडे सगळ्या आज आय बीचा रिपोर्ट असतो की कुठल्या जागा धोक्यात आहेत, कुठल्या चांगल्या आहेत. ज्या जागा कम्फर्टेबल आहे तिथली लिस्ट पहिल्या लिस्टमध्ये येते. मग आपण एवढं तरी समजून घ्यायला पाहिजे की त्यांच्या रिपोर्टनुसार जर ती सीट कम्फर्टेबल आहे म्हणूनच त्यांनी उमेदवार रिपीट केला.
आम्ही माहिती अशी घेतली की प्रश्न विचारण्यामध्ये देशामध्ये सुधाकर शृंगारेंचा पाचवा नंबर आहे.
होय, असं मी पण ऐकलंय ते, माझ्या पण कानावरती गोष्ट.
म्हणजे हां हां नाही, मी ते बाय प्रूफ पाहिले की म्हणजे मोदी साहेबांच्या मनात त्याच्या पहिल्या जी वीसची यादी जाहीर झाली, त्यांनी सांगितले की ये मेरे शुअर है, कहीं नहीं जाएंगे, एवढा विश्वास.
जी जी जी. म्हणूनच मला म्हणायचं की हा जो संभ्रम पसरवला चाललाय की सीट अवघड आहे, धोक्यात आहे, त्याच्यावर अजिबात कोणी विश्वास
हा संभ्रम काँग्रेसचेच पसरवत आहेत.
नाही. काय मला माहिती नाहीये कोण पसरवतंय ते, पण संभ्रम जो निर्माण केला चाललाय, जो दिसतोय तो प्रचार यंत्रणा आहे. कोणी इथे काही म्हणजे इथे काही फ्रेंडली मॅच नाहीये.
बरोबर बरोबर.
ही प्रत्येकजण स्वतःची पूर्ण ताकद लावून भारतीय जनता पक्ष असू दे किंवा काँग्रेसवाले असू दे, ते उतरणारच निवडणुकीमध्ये.
ताई, तुमचा प्रवेश झाला, अमित देशमुखांना प्रचंड राग आला, संताप झाला, शिवराज पाटलांचे फोटो काढून टाका, काय म्हणजे सगळीकडे फोटो डिलीट केले, काय अगोदर लावले होते पुन्हा डिलीट झाले. आणि ज्यावेळेस आम्ही बोंबाबोंब केली, आमच्यासारखे खोडकर पत्रकारांनी आवाज उठवला, पुन्हा चिटकवले. काय म्हणजे हे त्यांना भाग पाडलं. शिवराज पाटलांच्या नावावर आज ते मतं मागतायत, त्याला उत्तर तुम्ही काय देणार?
नाही, या दोन तीन गोष्टी आहेत की आदरणीय चाकूरकर साहेबांनी दोन हजार एकोणीसला पण डॉक्टर काळगे साहेबांच्या उमेदवारीची चर्चा तेव्हा पण झाली होती काँग्रेसमधून.
तेव्हा पण झाली. बरोबर बरोबर, मी साक्षीदार आहे.
चाकूर चाकूरकर साहेबांची जी लाईन होती एकोणीसला की ज्या चार महत्त्वाच्या जाती आहेत दलित समाजातल्या, त्यांच्यापैकी एकाला आपण उमेदवारी द्यावी, त्यांच्यावर अन्याय करू नये, ही भूमिका साहेबांची होती. आणि ती भूमिका आत्ताही चोवीसला बदललेली नाही आहे.
बदलली
आणि यावेळी चाकूरकर साहेबांना कुठल्याही प्रोसेसमध्ये साहेब नव्हते. साहेबांच्या सोबत काळगे साहेबांच्या उमेदवारीची कसलीही मी जबाबदारीने सांगते की दोन हजार चोवीसला चा काळगे साहेबांच्या उमेदवारीची कुठलीही चर्चा आदरणीय चाकूरकर साहेबांसोबत काँग्रेस पक्षातर्फे झालेली नव्हती.
नव्हती, बरोबर.
आणि त्यामुळं त्यांच्या त्यांचं मत काही बदलेल कदाचित हे शक्य पण नव्हतं. त्याच्यामुळं जे घडलंय ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे.
अरे आता इथून चार दिवस तुम्हाला अगदी मेहनत घ्यावी लागणार आहे.
मी तीस तारखेला प्रवेश केला, तीस मार्चला, आणि मला वाटतं की त्यानंतर मी एक क्षणभर पण स्वस्थ बसलेली नाही आहे. मी मला दिलेली जिम्मेदारी, माझ्यावर दिलेलं दायित्व पूर्णपणे निभावते. चार दिवस नाही, मी मागच्या एक महिन्यापासून मी काम करते आणि इथली सीट ही भारतीय जनता पक्षाचीच लागणार आहे, त्याच्यामध्ये कुणीही शंका बाळगण्याचं कारण नाही आहे. जो
मग आम्हा आम्हाला मिठाई खाऊ घालणार तुम्ही?
नक्कीच शृंगारे साहेबांच्या सोबत.
क्या बात आहे. तर ताई, तुम्ही संदेश काय देऊ शकता लातूरकरांना? ते जे सगळे माझे जवळपास बघा, माझं हे बाळ एक महिन्याचं आहे यूट्यूबचं, आणि जवळपास आम्ही आता आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, म्हणजे लोकांना माझं चॅनल आवडतं आहे काय, तर त्यामुळे काय संदेश देऊ शकता?
अच्छा, बरं बरं. मी Ratnakar Ausekarच्या या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना सांगेन की तुम्ही लाईकचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचे जे आमचे कौटुंबिक Ratnakar Ausekar जी आहेत यांच्या चॅनलला अधिकाधिक व्ह्युअरशिप मिळावी यासाठी मीही प्रयत्न करेन, प्रार्थना करेन आणि शुभेच्छा देईन.
बघा बरं का रसिक प्रेक्षक हो, पाटलाच्या सुनेनं सांगितलंय आणि पाटलाच्या सुनाचं ऐकावं लागतं.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.